केंद्र सरकारनं गृहनिर्माण क्षेत्रात राबवलेल्या योजनांविषयी अधिक चर्चा करण्यासाठी राज्य गृहनिर्माण महासंघाचे अध्यक्ष सीताराम राणे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. राणेसाहेब नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आपण बघतो की देशातला जो प्रत्येक नागरिक आहे, मग तो कुठल्याही वयाचा असो, कुठल्याही स्तरातला असो, त्याचा आर्थिक स्तर कसाही असो, त्याचं एक स्वप्न असतं की माझं स्वतःचं एक हक्काचं घर असावं. तर अशा या देशातल्या नागरिकांचं हे घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी केंद्र सरकारनं गेल्या 3 वर्षात कोणती पावलं उचलली आहेत?
हाऊसिंग केंद्र सरकारने बऱ्याच म्हणजे सर्वसामान्यांसाठी बऱ्याच योजना आखलेल्या आहेत, पण मला फक्त गृहनिर्माण संस्थांच्या विषयी किंवा गृहनिर्माण विषयी बोलायचं म्हटलं तर तीन प्रामुख्याने गोष्टींचा विचार करावा लागेल किंवा त्याबद्दल चर्चा करावी लागेल. त्यामध्ये एक म्हणजे परवडणारी घरं, जी सर्वसामान्यांना अफोर्डेबल हाऊसिंग योजना आहे. त्याच्यानंतर पंतप्रधान आवास योजना आणि तिसरा म्हणजे की नुकताच जो 1 मे पासून महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आलेला आहे तो केंद्राने तयार केलेला रेरा हा कायदा. ह्या तिन्ही गोष्टींमुळे सर्वसामान्य माणसांना परवडणारी घरं म्हणजे महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये त्याचा परिणाम झाल्याने लोकांना ती कमी किमतीमध्ये उपलब्ध झाली आहेत किंवा होत आहेत.
बरं, आपण आत्ता पंतप्रधान आवास योजनेचा उल्लेख केलात, तर या योजनेची नेमकी वैशिष्ट्ये काय आहेत?
पंतप्रधान आवास योजना ही देशातल्या सर्वसामान्य माणसांना कमी पैशामध्ये घरं मिळण्यासाठी योजना आहे. याच्या अगोदर सुद्धा राजीव गांधी आवास योजना स्कीम होती महाराष्ट्रामध्ये, पण त्याचा लोकांसाठी काही उपयोग झाला नाही. फक्त ती भ्रष्टाचाराचं कुरण असलेलंच ती अशी योजना होती. पण या पंतप्रधान आवास योजनेमध्ये जी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जी स्वप्नात त्यांच्या स्वप्नातली आहे ती सर्वसामान्य माणसांना घर परवडावं या बाबीचा विचार करून त्यांनी योजना आखलेली आहे. तर त्याचा फायदा इकॉनॉमिकल विकर सेक्शनमधल्या लोकांना होईल, अल्प उत्पन्न धारकांना होईल आणि याच्यामध्ये महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि ही योजना करताना पूर्णपणे ही 15 मार्च 2015 पासून सुरू झाली आहे आणि 7 वर्षाचा योग्य प्रकारे त्याची आखणी केली आहे. पहिल्या 2015 ते 17 या वर्षामध्ये 100 शहरामध्ये ही योजना चालू होईल. 17 ते 19 मध्ये 200 शहरांमध्ये चालू होईल आणि 19 ते 22 या 3 वर्षांमध्ये उरलेल्या देशातल्या सर्व शहरांमध्ये ही योजना चालू होईल, म्हणजे ही योजना अस्तित्वात येईल. या 7 वर्षांमध्ये 2 करोड लोकांना, सर्वसामान्य लोकांना घरं देण्याची शासनाची योजना आहे आणि सुसूत्रताबद्ध या योजनेची आखणी केलेली आहे. कशी केलेली आहे तर ती घरं कुणाला मिळावीत, महिलांना प्राधान्य देण्यात येईल, त्याच्यानंतर अल्प उत्पन्नधारकांना तर आहेच, त्याप्रमाणे सिनियर सिटीजन आहेत त्यांना तळमजल्यावर घरं देता येतील. अशी सगळी योजना. त्याच्यात फायदा असा आहे सर्वसामान्य लोकांना, जी बँक 10% किंवा 10.5% व्याज व्याजाने जी आहेत ती या योजनेतल्या लोकांना 6.5 म्हणजे 7.5% त्यांना मिळणार आहेत. जवळजवळ 1 ते 2.5 लाखापर्यंत या योजनेमधल्या सर्वसामान्य माणसांना व्याजाची सवलत दिली जाणार आहे आणि ती सगळ्या म्हणजे MMRDAच्या माध्यमातून होणाऱ्या घरांना दिलेली जाणार आहे. बिल्डर जे घरं बांधतील त्याच्यामधूनही या घराणे अशी सर्व प्रकारे 2 करोड लोकांना, सर्वसामान्य लोकांना घरं देण्याची तरतूद या योजनेमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलेली आहे.
बरं, आपण आत्ता उल्लेख केलात, मला वाटतं त्याच्यामध्ये अल्पसंख्याकांसाठी सुद्धा विशेष प्रकारे राखून ठेवलेली आहेत किंवा जे काही अपंगत्व आलेलं आहे अशा व्यक्तींसाठी सुद्धा मला वाटतं काही त्यातला भाग हा राखून ठेवलेला आहे.
हो, बरोबर आहे. SCसाठी STसाठी जो शासनाचा निर्धारित कोटा आहे त्याच्यामधून असणार आहेत आणि अपंग वगैरे अशा व्यक्तींना प्राधान्याने तळमजल्यावर घरं या योजनेमध्ये देण्यात येणार. म्हणजे किती सर्वसामान्य माणसांचा कशा प्रकारे विचार केलेला आहे या योजना, अशी आतापर्यंत कुठची योजना आलेली नाही की जी तळागाळापर्यंत विचार करून ती पूर्णत्वात नेली जाईल. योजना भरपूर आहेत आल्यात, पण त्याची अंमलबजावणी याच्या मागच्या सरकारने कोणी केलेली नाही. मात्र पंतप्रधान मोदी साहेबांनी त्याची योग्य प्रकारे आखणी, मोजणी, माप सर्व व्यवस्थित ती सर्वसामान्य माणसाला त्याचा खरोखरच फायदा होईल याचा विचार करून ही योजना तयार केलेली आहे.
बरं बरं, आपण दुसरा उल्लेख केलात अफोर्डेबल हाऊसिंगबद्दल बोलात की सर्वसामान्यांना परवडणारी घरं, तर ती योजना कशा प्रकारे कार्यान्वित होते,
ती परवडणारी घरं याचा विषय असा आहे की ती याच्या अगोदर सुद्धा MMRDAच्या माध्यमातून मागच्या सरकारने ती योजना चालू केली होती, पण त्याला प्रतिसाद फार कमी मिळाला किंवा नाही मिळाला असं म्हणता येईल. याचं कारण असं होतं की छोटी घरं बनवल्यानंतर जे घरं बनवणारे विकासक आहेत त्यांना त्याचा उपयोग काही झाला नाही. या शासनाने, मोदी साहेबांनी याचा योग्य विचार केला की लोकांपर्यंत पोचायचं असेल की जो विकासक देणार आहे त्याला जर फायदा झाला नाही तर ती ही योजनेची अंमलबजावणी करणार आहेत.
यशस्वी होऊ शकत नाही.
म्हणून जर छोटी घरं बांधली तर त्या विकासकाला टॅक्समधून सवलत मिळणार आहे, टॅक्समध्ये सवलत मिळणार आहे आणि त्यामध्ये दोघांचाही, घेणाऱ्याचा ग्राहकाचा सुद्धा फायदा होणार आहे आणि जो देणार आहे विकासक त्याचा सुद्धा फायदा होणार आहे. मग ती घरं खाजगी बिल्डरचा असो, MMRDAच्या माध्यमातून असो, म्हाडा असो, सिडको असो, सगळ्याच्या माध्यमातून ही छोटी घरं जे जे विकासक बनवतील त्यांना त्या योजनेचा फायदा म्हणजे त्यांना टॅक्समध्ये सवलत मिळेल आणि त्या माध्यमातून कमी पैशामध्ये लोकांना घरं, छोटी घरं जी आपण कालांतराने म्हणतो, मुंबईत आपण असं म्हणत होतो की मुंबईत मराठी टक्का कमी झाला, याचं कारण असं होतं की मुंबईमध्ये 1000, 1200, 1500, 2000 चौरस फुटाची घरं तयार होत होती, त्यामुळे 3 BHK, आणि त्यामुळे सर्वसामान्य माणूस तिकडे घेण्याचं तर सोडाच पण पाहू शकत नव्हता.
हा, म्हणजे 2 BHK, 3 BHK किंवा त्यापेक्षा मोठे.
पण आता 400 ते 500 550 चौरस फुटाची घरं झाली, 300 ते 350 चौरस फुटाची घरं झाली तर मध्यमवर्गीयांना ती परवडणारी असतील आणि ती का बनवतील तर त्याचा फायदा टॅक्सच्या रूपाने विकासकांना, बिल्डरला मिळणार आहे आणि म्हणून त्याची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे होतील. मुंबईमध्ये या कारणामुळे, या योजनेमुळे मुंबईमध्ये सुद्धा सर्वसामान्य मध्यमवर्गीयांचा टक्का वाढायला मदत होणार आहे.
बरोबर आहे. आणि आपण तिसरा एक असं बघितलं की बऱ्याच वेळेला जे बिल्डर असतात, बिल्डर लॉबी असते, त्यांच्याकडून एक सर्वसामान्य ग्राहकाची नेहमी फसवणूक केली जायची किंवा काही प्रमाणे त्याच्याकडनं तो नागवला जायचा. परंतु आता हा जो रेरा कायदा आहे त्यामुळे याचा कितपत या योजनेवर फायदा होईल?
100% रेरा कायदा हा केंद्र सरकारने housing real estate regulatory act जो तयार केला आहे त्याची अंमलबजावणी या देशामध्ये महाराष्ट्राने पहिल्यांदा केली आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्य हे पहिलं या कायद्याची अंमलबजावणी करणारं पहिलं राज्य ठरलेलं आहे. कारण रेराची नियमावली केंद्राने कायदा बनवला आहे, त्यानंतर प्रत्येक राज्याने आपापल्या सोयीप्रमाणे त्याची नियमावली तयार करायची आहे आणि महाराष्ट्राने ती नियमावली सगळ्यात पहिली बनवलेली आहे. याचा सगळ्यात फायदा कुणाला होणार असेल तर तो ग्राहकांना होणार आहे. आत्तापर्यंत बिल्डर जी लॉबी असेल किंवा बिल्डरला जी ॲग्रीमेंट केली आहे ती कुठच्याही कायद्यांमध्ये पाळत नव्हते. समजा मला 18 महिन्यात पोझिशन द्यायचं असं ॲग्रीमेंटमध्ये लिहिलं आहे, पण ती 3 वर्ष 5-5 वर्ष पोझिशन द्यायचे नाहीत किंवा पोझिशनही द्यायचे नाहीत. आता हा कायदा अस्तित्वात आल्यामुळे बिल्डरला छुपे कुठचेही कर आकारले जाणार नाहीत, कुठचाही छुपा व्यवहार केला जाणार नाही. कार्पेट एरियावर ॲग्रीमेंट होईल. जे आत्ता जे विकासक आतापर्यंत होते 50% 60% बिल्टअप, सुपर बिल्टअप, म्हणजे 400 फुटाचा माझा कार्पेट एरियाचा फ्लॅट असेल तर मला 60% सुपर बिल्टअप एरियाचे म्हणजे जवळजवळ 640 चौरस फुटाचे पैसे भरावे लागत होते, म्हणजे 240 चौरस फुटाचे त्याला जास्त पैसे आता ते विकासक करू शकणार नाहीत.
बरोबर लागेल.
कार्पेट एरियावर सगळं ॲग्रीमेंट होणार नाही. आणि ॲग्रीमेंटचा ड्राफ्ट सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या रेरा कायद्यामध्ये, महारेरा कायद्यामध्ये ॲग्रीमेंटचा ड्राफ्ट दिलेला आहे. त्या ड्राफ्टच्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारची कर्म त्याला ॲग्रीमेंटमध्ये टाकता येणार नाहीत. ॲग्रीमेंटमध्ये जे लिहिलं आहे, जे मान्य केलं आहे ते त्याला द्यावं लागणार आहे. 18 महिन्यात पोझिशन असेल तर 18 महिन्यात त्याला पोझिशन द्यावं लागणार आहे. जर त्याने दिलं नाही तर त्याला ज्या एखाद्या ग्राहकाने बँकेचं कर्ज घेतलं असेल तर त्या बँकेचे इन्स्टॉलमेंट म्हणजे हप्ते त्या विकासकाला भरावे लागणार आहेत. त्याचबरोबर त्या विकासकाला बँकेचं व्याजही द्यावं लागणार आहे, पेनल्टी द्यावं लागणार आहे. इतका कडक कायदा हा म्हणजे ग्राहकांच्या हिताचा जो बनलेला आहे. आणि त्याचं कारण एकमेव केंद्र सरकारने जो रेरा कायदा बनवला आणि त्याच्या अंतर्गत महाराष्ट्र राज्याने रेराची अंमलबजावणी सुरू केली. इतका मोठा विषय आतापर्यंत कधी म्हणजे बिल्डर लोकांचा मागच्या सरकारच्या गेल्या जवळ 15-20 वर्षामध्ये चालू होतं असा कुठचा तरी कायदा यावा, महाराष्ट्र राज्याने त्याप्रमाणे प्रयत्न पण केले होते, पण बिल्डर लॉबीचा या कायद्याला मोठ्या प्रमाणात विरोध होता. त्यामुळे हा कायदा बनवता आला नव्हता. मात्र या मोदी सरकारने, माननीय पंतप्रधान मोदीजींनी याची म्हणजे काय म्हणतात ती पूर्णपणे पाठपुरावा करून हा कायदा अस्तित्वात आणला.
म्हणजे आपण आता हे ज्या सगळ्या या गोष्टींचा उल्लेख केला, हे कागदावर तर योजना अतिशय छान आणि सर्वसामान्यांचा विचार करून अशी झालेली आहे, पण याचा खरोखरच उपयोग हा सामान्यांना होईल आणि झाला तर तो कितपत होईल?
नाही, कुठचाही कायदा किंवा नियम बनवताना जशी मराठीत म्हण आहे, तूप खाल्याबरोबर रूप येत नाही, त्याचे परिणाम तुम्हाला ताबडतोब दिसणार नाहीत. परंतु गेल्या 2-2.5 वर्षामध्ये, 1.5-2 वर्षामध्ये तुम्हाला रिअल इस्टेटमध्ये दर कमी झालेले दिसतात. याचं कारण ह्या सगळा जो परिणाम आहे त्याचा परिणाम या सगळ्या विषयावर झालेला दिसतो.
साधारण किती कमी झालेले आहेत आता एखादा उदाहरण देऊ?
जर तसा तुम्ही विचार केला तर त्याला अनेक कारणं आहेत की समजा की आता स्टीलचे दर कमी झालेले आहेत, सिमेंटचे दर कमी झाले. हे का कमी झाले? आमचा भ्रष्टाचार कमी झाला. महानगरपालिकेमध्ये, कुठच्या नगरपालिकेमध्ये ऑनलाईन नकाशे मंजूर व्हायला लागले, तिथे भ्रष्टाचार कमी झाला. ह्या काही कर आकारणीमुळे स्टील आणि सिमेंटचे दर कमी झाले. या सगळ्याचा परिणाम, ह्याचं कारण सरकारनं एकाच कुठच्या विषयामुळे नाही तर अनेक बाबी त्याच्यामध्ये आहेत. आणि तसा जर विचार केला तर मागच्या 4-5 वर्षाचा विचार केला तर आत्ता 7 ते 10% दर रिअल इस्टेटमध्ये प्रत्येक भागामध्ये कमी झालेत. भविष्यात त्याहीपेक्षा कमी ही घरं होतील. याचं कारण शासनाने म्हणजे केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल ह्याने बऱ्याच प्रकारे विकासकांना सुद्धा सवलती दिलेल्या आहेत. त्यामुळे जी अफोर्डेबल स्कीम आहे, जर विकासकाने केलं त्याला त्याचे बेनिफिट मिळणार आहे, वाढीव पैसा मिळणार, सबका साथ 100.
म्हणजे सबका साथ सबका विकास हे एका अर्थाने होईल आणि सर्वसामान्यांना नक्कीच जे त्याचं स्वप्न असतं की स्वतःचं घर असावं हे प्रत्यक्षात येईल अशी आशा करूयात. आज आपण इथून या विषयावर जो एक प्रकाशझोत टाकला त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
Thank you, thank you.